नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण संभाजी शेठ घुसळे तसेच शिवाजी शेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत. वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर या ठिकाणी आलो आहोत आणि त्यांच्याकडून देशी गाय म्हणजेच गिर गायचे रेट जाणून घेणार आहोत. संभाजी शेठ, आज किती आहे टोटल आपल्याकडे?
आज टोटल 12 गाई आहेत.
12 गाई आहेत. साधारण सुरुवात किती पासून आहे आपल्याकडे आज?
सुरुवात 45 पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
45,000 पासून सुरुवात आहे. एक नंबरच्या गायचे काय दर होईल?
जे 65,000 रुपये किंमत सांगितले.
65,000. या वरात बसल्यावर कमी होईल.
कमी जास्त होईल. एक 5,000चा फरक साधारणपणे होतो आमची.
वेलेली आहे ना?
हवेलेली खाली कालवड आहे.
हा हा,
तिला आता 10 लिटर दूध चालू आहे. 10 लिटरची पूर्ण गॅरंटी दिली जाईल.
चालतं. फायनल किती होईल?
60,000 रुपये फायनल किंमत होईल.
मित्रांनो, 60,000 फायनल होईल आणि ते फायनल किंमत आहे, त्यामुळे कमी जास्तीचं डोक्यात घेऊच नका. हिचे हिचं किती सांगितलं?
खूप मोठ्या मापाचे गाय आता. हिचे पण तोच रेट आहे 65,000 रुपये सांगायला.
हा, 60,000पर्यंत होईल का?
60,000 फायनल किंमत तिची. खूप मोठ्या मापाची गाय आहे.
60,000. पाहता मित्रांनो, 60,000 तुम्हाला ही गाय फायनल होऊन जाईल 60,000मध्ये.
दुसऱ्या वेतानी गाय आता सगळ्या कावळे गाय आता एकदम दाताला.
पाहताय, 60,000 तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. दुधाच काय राहिली? येलेली ना?
हिची पण 10 लिटरची पूर्णपणे गॅरंटी दिली जाईल.
10 लिटरची पूर्णपणे खात्री दिली जाईल.
तसे जास्त दूध देतात पण 10 लिटरची पूर्णपणे गॅरंटी दिली जाईल.
मित्रांनो, सध्या किती आहे सर?
दूध ना 10 लिटर चालू आहे सध्या.
हा, सध्या 10 लिटर चालू आहे.
काल तर वेलेली, 2 दिवस झाले वेलेली फक्त माझी.
हा, पांढऱ्या गायचं काय होईल?
हिचे 65,000 रुपये किंमत आहे.
हा,
मग कमी जास्त करून दिले जाईल. 55,000ला फायनल दिले जाईल.
55,000 ती फायनल मिळेल.
हा,
पाहता मित्रांनो, 55,000 तुम्हाला क्वालिटीची, अशा क्वालिटीची गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल.
एकदम शांत स्वभावाची काय आहे.
दुधाचं काय राहील त्याचं समज सर?
हिला 10 लिटरला पूर्णपणे खात्री याची, पूर्ण खात्री याची.
10 लिटरची पूर्ण खात्री देत आहे. इकडे पावर मित्रांनो, गाई खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट काँक्रेज आहे ना,
नाही, काँग्रेस मिक्सचर आहे,
मिक्सचर. पाहताय मित्रांनो.
काँग्रेस पण आहे.
सर, हे टॉप क्वालिटीची गिर गाई आहे, हिचं काय होईल?
हिची आपण ऑफर मध्ये 60,000 रुपये किंमत लावलेली.
60,000 किंमत लावलेली आहे. फायनल काय होईल?
फायनल 5,000 रुपये किंमत होईल, 55,000ला फायनल होईल.
55,000त मित्रांनो पाहताय अशा क्वालिटीची गाई आहे. पाहताय, गिर गाय संदर्भात ज्याला जास्त अनुभव आहे त्यांच्यासाठी पाहून घ्यावी गिर गाय. हा सर, 5 नंबरच्या गाईचं काय होईल या? ही पण मित्रांनो क्वालिटीची गाय आहे. पाहताय, जातीला माथ्याला.
4 दात कारवड आहे, पहिल्यांदा खाली आहे.
पहिल्यांदा खाली आहे का?
हा,
वेली का ती? नाही, खाली कालोड आहे का?
वेलेली, खाली कालवड आहे. हो,
पाहताय मित्रांनो, असे कालोड आहे. हा, काय होईल सर हिचं
हिचे 65,000 रुपये किंमत आहे.
फायनल?
60,000 रुपये फायनल किंमत आहे.
60,000त फायनल होईल मित्रांनो.
हा,
पाहताय सर, पुढली गाई
ही पुरडी गाय ही सेल झालेली गाय आहे.
6 नंबरवाली.
हिला आपण 14 लिटरची गॅरंटी दिली.
हा,
काय पूर्णपणे दाखवा व्हिडिओमध्ये. हट,
14 लिटरची गॅरंटी दिली का?
14 लिटरची गॅरंटी दिलेली आहे.
दोन टाइम गाय पिळून दिलेली गिरायकाला.
दोन टायमाचं मोजमाप करून दिलेली
दोन टाइम मोजमाप करून दिलेलं गाय आहे. 14 लिटरची पूर्ण गॅरंटी दिलेली.
आणि संभाजीनगरला गेली ना?
हो, संभाजीनगरला गेलेली गाय.
हा, पाहता मित्रांनो, ही गाई पूर्ण खात्रीची गाई आहे.
हिला
अशा
70,000 रुपयाला ही गाय सेल झालेली.
वेलेली गाईचे पूर्ण खात्री देतात दुधाचं मोजमाप करून. पाहताय
एकदम शांत स्वभावाची गाय आहे. 70,000 रुपये.
तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. सर, 7 नंबरची गाय.
हट. ही वेलेली आहे.
हा,
हिला खाली खोंड आहे. हिला 8 लिटर दूध चालू आहे सध्या. हिची 45,000 रुपये फायनल किंमत आहे.
पाहता मित्रांनो, ही फक्त 45,000 तुम्हाला ही कालवड उपलब्ध आहे. खरेदीसाठी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. सर, आपल्याकडे कांक्रेज पण आहे ना?
हो, काँग्रेस पण आहे ना, आता ते दाखवून व्हिडिओ.
चाल, हिचं काय होईल म्हणले फायनल?
हिची फायनल 45,000 रुपये किंमत याची.
चाल, दुधाच काय आहे?
8 लिटरला बांधून.
ओके. ही 8 नंबरची गाय काय सांगितलं तिचं?
हिचे 65,000 रुपये किंमत आहे.
हा
सरासरी आपल्याकडे आज टॉप क्वालिटीचे गाय आता 65 ते 60 दरम्यानतले गाय आता पूर्ण, पण गाय एकदम टॉप क्वालिटीचे.
हा, 65 सांगितले, फायनल काय होईल?
फायनली सेल झालेली, 61,000 रुपयाला सेल झालेली गाय.
सेल झालेली. पाहता मित्रांनो, ही गाय कोल्हापूरला गेली.
हा, ही कोल्हापूरला गेलेली. हा,
आणि 9 नंबरची गाय
हे 9 नंबरची गाय आहे ना, एकदम हिचे 60,000 रुपये किंमत आहे.
60,000 किंमत आहे का?
हा, या इकडे या.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे काशेचा आकार पाहून घ्या. ही 9 नंबरची गाय आहे. खरेदी
हिला 12 लिटरची पूर्णपणे गॅरंटी दिली जाईल.
12ची गॅरंटी दिली जाईल.
तिला 8 दिवस टाइम आहे यायला.
हा, पाहता मित्रांनो, अशी गाई आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. यांच्या गाई खूप खात्रीच्या असतात मित्रांनो, खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा. सांगा सर, ही 10 नंबरची गाय काय किंमत सांगितली हिची?
ह्या गायची सांगायला 50 पण 45,000 रुपयाला फायनल गाय त्याची.
45,000 द्यायची. काबरी गिर आहे ना?
काबरी गिरी एक महिनाभर टाइम आहे, त्याच्यामुळे तिथे ऑफरमध्ये आहे 45,000 रुपये.
हा,
60,000ची गाय आहे ती, पण एक महिना टाइम असल्यामुळं तिची आज किंमत 45,000 रुपये.
45,000. ओके. 11 नंबरची गाय.
हे 11 नंबरची कार 2-4 दाते दाताला, पहिला फर्स्ट टाइम व्यायला आहे.
हा,
याची सेल झालेली 60,000 रुपयाला.
60,000 सेल झाली का?
हा, 5,000 रुपये सांगितले, सेल झाली 60,000 रुपयाला.
पाहता मित्रांनो, तुम्हाला या अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असते तर मालकांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला असतो, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. संभा शेठ, कालवडी पण आहे तुमच्याकडे आज दोन, तर मोठ्या मापाची कालवडी, हिचं काय सांगितलं?
हो का, आहेत ना कालवडी पण आहेत ना दोन. ही लागवडी आले कालवडी, मग कालच हिटोर येऊन गेली पहिला माझाला.
हा,
हिचे 22,000 रुपये किंमत आहे.
पाहता मित्रांनो, अशी कालवडी हिटवर आलेली, तुम्ही खरेदी करू शकता. 22,000 किंमत सांगितली. फायनल काय होईल?
फायनल 20,000 रुपये होईल फायनल. हा, कारवड आहे, तिच्या 2,000चा फरक होईल.
20,000 होईल का? आदत आहे ना?
आदत आहे, आदत आहे, दाताला आदत आहे.
पाहता मित्रांनो, असे कालवडे खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या बारकीचं?
तिचे 15,000 रुपये किंमत आहे, 13,000 रुपयाला फायनल देऊ आपण.
हा, 13,000ला फायनल.
हा,
पाहताय मित्रांनो, 13,000 तुम्हाला कालवड मिळेल आणि कालवड 20,000त. ओके. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. 70,000त ही सेल झालेली आहे, पेलेली गाई आहे. तुम्ही इकडे बघा मित्रांनो, तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर संभा शेठ यांच्याकडे पूर्णतः खात्री असते. पाहताय काशेचा आकार पाहून घ्या गाईचा. विक्री झालेली आहे. यांच्याकडे दुधाची पूर्णतः खात्री असते आणि यांच्याकडे जास्त वेलेले गायी असतात, त्यामुळे दुधाचं मोजमाप करूनच शक्यतो ही गाई विक्री करतात.
वेलेले काय असलं मोजमाप करून भेटणार आहे.
वेलेली गाई असेल तर दुधाची गॅरंटी मिळते मोजमाप करून.
फायनल 55,000 फायनल आहे.
55,000 सांगितलं फायनल.
हो.
पाहता मित्रांनो, गाय अशा स्वरूपाची आहे, शांत स्वभावाची आहे.
व्हाईट मध्ये येत नाही सर, व्हाईट मध्ये गिर येते.
काशीचा आकार पाहून घ्या. तसेच संभा शेठ, या कांक्रेज गायचं काय सांगितलं तुम्ही?
हा, म्हणजे 65,000 रुपये किंमत आहे.
हा,
हा, प्युअर काँग्रेस म्हणजे काँग्रेस एकदम 100% काँग्रेस आहे.
चेहरा दाखवा फिरून तुम्ही.
100% काँग्रेस आहे. इथं बरंच तोंड आहे तिचं.
पाहता मित्रांनो, तोंडाचा आकार पाहून घ्या, छोटा आहे, शिंगाची साईज मोठी आहे आणि गाय अशी टॉप क्वालिटीची आहे, मोठ्या मापाची आहे. पाहताय, अशी टॉप क्वालिटीची गाय आहे,
गायचा स्वभाव एकदम शांत स्वभाव इकडे खास
शांत स्वभावाची. कांक्रेजमध्ये शांत स्वभावाच्या कवचित गायी असतात. पाहताय काशीत हात घातलाय.
एकदम शांत. हिला एक 10 ते 12 दिवस टाइम आहे.
10 ते 12 दिवस टाइम आहे. फायनल काय होईल म्हणली हिचं?
हिचे फायनल 60,000 रुपये किंमत होईल.
60,000 का?
फायनल किंमत. गाय तेवढी शांत स्वभावाची गाय आणि प्युअर काँग्रेस आहे, खूप मोठ्या मापाची.
पाहता मित्रांनो, अशा मोठ्या मापाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट स्क्रीनवर नंबर दिलाय, अधिक माहितीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण डिटेल घेऊन तुम्ही गाई खरेदी करू शकता.
प्युअर काँग्रेस गुणतच आहे तिच्यात.
पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाई आहे पूर्णतः.
टाकलं ना.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाई आहे.
चालतंय. समाज शेठ काय म्हणले फायनल?
फायनल 60,000 रुपये सांगायला 65,000 रुपये.
60,000त फायनल होईल.
हो, फायनल.
सांगायला 65,000.
हो.
पाहता मित्रांनो, अशी गाई खरेदी करायची असेल तर
दुसऱ्याच दाताला खाली येते, दाताला सहा दाते.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहू शकता वशिंड, शिंगाचा आकार, कानाचा आकार, तोंडाचा आकार. गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.